नमस्कार सगळ्यांना, Sarika's educational worldमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण प्रसारमाध्यमे आणि इतिहास या प्रकरणातील पुढच्या घटकाचा अभ्यास करणार आहोत. आपला पुढचा घटक आहे वर्तमानपत्रांचे पूर्वसुरी. म्हणजे मागच्या वेळेस आपण प्रसारमाध्यमे म्हणजे नेमके काय आणि वर्तमानपत्र म्हणजे काय, वर्तमानपत्रांमध्ये नेमक्या कोणकोणत्या घटनांचा उल्लेख केला जात होता याविषयीची माहिती बघितली. आज आपल्याला वर्तमानपत्रांची सुरुवात झाल्यानंतर प्रत्यक्ष त्याचा वापर कशा पद्धतीने आणि कोणकोणत्या ठिकाणी कसा केला जात होता याविषयीची माहिती घ्यायची आहे. म्हणजे सुरुवातीला वर्तमानपत्रांची सुरुवात झाल्यानंतर जे काही सरकारी आदेश असत किंवा जे काही लेख असत ते लेख सर्व सर्व लोकांना वर्तमानपत्र पोहोचविणे शक्य नसल्यामुळे, तितकेसे तंत्रज्ञान विकसित झालेले नसल्यामुळे सार्वजनिक ठिकाणी सरकारी आदेश लावले जात असत. आणि ही जी पद्धत आहे ही पद्धत इजिप्त, रोमन, चीन या ठिकाणी वापरली जात होती. या ठिकाणी जे महत्त्वाच्या ज्या देशातील राजधानीतील ज्या काही महत्त्वाच्या घटना असत त्या घटना एखाद्या कागदावरती लिहून ठेवल्या जात असत आणि त्या सार्वजनिक ठिकाणी लावल्या जात असत, जेणेकरून लोकांनी त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांना ते आदेश कळायला हवेत या दृष्टिकोनातून ते लावले जात असत. त्यानंतर जसजसे तंत्रज्ञानात प्रगती होत गेली, जसजसा लोकांचा त्या वर्तमानपत्र वाचण्याकडे कल वाढत गेला, त्यानुसार ज्युलियस सीझर या व्यक्तीने ॲक्टा डायना नावाचं वार्तापत्र सुरू केलं. हे जे वार्तापत्र आहे या वार्तापत्रामध्ये मोठ्या अनेक घटना नमूद केलेल्या असत आणि त्या घटना किंवा ते वार्तापत्रे ठिकठिकाणी प्रत्यक्ष लोकांमध्ये जाऊन वाटप केलं जात असत. म्हणजे थोडक्यात वर्तमानपत्रांची सुरुवात झाल्यानंतर हे जे वर्तमानपत्र आहे किंवा वार्तापत्र जे आहे ते लोकांना बातमी पोहोचविण्याचं अतिशय प्रभावी साधन म्हणून ओळखलं जाऊ लागलं. मग यामध्ये काही ठिकाणी इंग्लंडमध्ये जर लढाया चालू झालेल्या असत किंवा काही महत्त्वाची पत्रके अधूनमधून वाटली जात असत. फक्त लोकांना वर्तमानपत्रातूनच माहिती मिळत होती असं नाही, तर बऱ्याच वेळा लोकांकडे इतर ठिकाणी गेल्यानंतर प्रवासाच्या दरम्यान ज्या काही घटना घडत असत त्या घटना एकमेकांना सांगितल्या जात असत. अशा पद्धतीने सुरुवातीच्या कालावधीमध्ये वर्तमानपत्रांबरोबरच तोंडीसुद्धा बातम्या पुरविल्या जात होत्या. नंतर मात्र जसजसे तंत्रज्ञानामध्ये प्रगती होत गेली, इंग्रजांचा भारतीय राज्यकारभारामध्ये हस्तक्षेप वाढत गेला, शिक्षणाचा प्रसार होत गेला, तसतसे भारतामध्ये सगळ्यात पहिल्यांदा इंग्रजी वर्तमानपत्र 29 जानेवारी 1780मध्ये जेम्स ऑगस्टस हिकी या आशियाई व्यक्तीने, आयरिश व्यक्तीने सुरू केले. ते वर्तमानपत्र कलकत्ता या ठिकाणी सुरू झालेले होते. त्याचं नाव होतं बेंगॉल गॅझेट. हे जे वर्तमानपत्र आहे, या वर्तमानपत्रामध्ये त्यावेळेस घडणाऱ्या घटनांचा उल्लेख केला जात होता. मग या वर्तमानपत्रांची सुरुवात झाल्यानंतर हळूहळू महाराष्ट्रामध्ये सुद्धा वर्तमानपत्रांविषयी जनजागृती करण्यात येऊ लागली आणि मुंबई या ठिकाणी, महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी पहिले दर्पण नावाचे मराठी वर्तमानपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले. हे जे वर्तमानपत्र होतं, हे वर्तमानपत्र पहिलं मराठीतील वर्तमानपत्र असल्यामुळे या वर्तमानपत्रांविषयी लोकांच्या मनात आपोआप उत्सुकता निर्माण झालेली होती. त्यामुळे हे वर्तमान जे पत्र आहे दर्पण, हे सर्व वर्तमानपत्रातील प्रमुख वर्तमानपत्र म्हणून ओळखलं जाऊ लागलं. यामध्ये राजकीय, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक अशा वेगवेगळ्या बातम्या छापल्या जाऊ लागल्या आणि नेमके म्हणजे या वर्तमानपत्रामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम या वर्तमानपत्राने केलेलं होतं. नेमके याच कालावधीमध्ये भारतामध्ये म्हणजे इंग्रजांनी ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केलेली होती. मग या ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार कसा आहे त्यातून लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी या वर्तमानपत्राचा उपयोग झाला. त्याचप्रमाणे या इंग्रजांनी शिक्षणाचा प्रसार केलेला होता, त्यामुळे आपल्याकडे असलेल्या रूढी परंपरा ह्या किती वाईट म्हणजे अनिष्ट आहेत, त्याचा समाजाला ते किती विघातक आहेत, या दृष्टिकोनातून सुद्धा जनजागृती करण्यासाठी हे वर्तमानपत्र महत्त्वाचं मानलं जातं. म्हणजे याच दरम्यान हिंदू विधवांचा पुनर्विवाह, राजा राममोहन राय यांचं कार्य याविषयीच्या बातम्या या वर्तमानपत्रामध्ये छापल्या जाऊ लागल्या. हे पहिलं वर्तमानपत्र असल्यामुळे बाळशास्त्री जांभेकर यांचा जो जन्मदिवस आहे 6 जानेवारी, हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. मग या दर्पण या वर्तमानपत्रानंतर महाराष्ट्रामध्ये प्रभाकर नावाचं नवीन वर्तमानपत्र सुरू झालं. हे जे प्रभाकर नावाचं वर्तमानपत्र होतं हे भाऊ महाजन यांनी सुरू केलेलं होतं. या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा समाजाला हितकारक असणाऱ्या अनेक घटना प्रकाशित केल्या जात असत. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या Sarika's educational world या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.